मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कोरेगाव या ठिकाणी चालू असणाऱ्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये जवळपास बावन्न बावन्न गट आहेत मित्रांनो. या बावन्न गटापैकी पहिले चार सेमी मित्रांनो पुकारण्यात आलेले आहेत. या पहिल्या चार सेमीमध्ये सेमीफायनल तीनमध्ये तास क्रमांक चारवरती सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो आणि हरण्या ही गाडी मित्रांनो पळणार आहे. सेमीफायनल तीन तास क्रमांक चारवरती पहिले चार सेमी मित्रांनो पहिले पळणार आहेत. राहिलेले दोन तीन गट पळून आल्यानंतर शेवटचे राहिलेले सेमी पळणार आहेत. अजूनपर्यंत मित्रांनो नागे आणि लक्ष्मणची गाडी मित्रांनो या पहिल्या चार सेमीमध्ये निघालेली नाही आहे. ती गाडी ज्या सेमीमध्ये निघेल ते अपडेट तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलद्वारे लवकरात लवकर पोहोचवले त्यासाठी त्यासाठी मित्रांनो आपल्या YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. चॅनल मित्रांनो सबस्क्राईब जरूर करा. नागे आणि लक्ष्मणची रावची गाडी ज्या सेमीमध्ये निघेल ते अपडेट देखील तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलद्वारे देण्यात येईल. धन्यवाद.